त्यांना मी पाहायचे लांबून. सगळ्यांना सगळ्यांची काय काय कामं चालायची.
कार्यक्रमात आहे थोडंसं एक अर्ध्या तासानं हो.
इकडनं जेव्हा ते शिरूरवरनं तिथे जायचे तेव्हा मी पाहायचे. तेव्हा मी कधी असा विचार केला नव्हता की मी सुद्धा याच व्यासपीठावरती उभी असेल म्हणून आणि तुम्ही सगळेजण माझा सत्कार कराल. माझ्यावर झालेले संस्कार या मातीत झाले. माझं संपूर्ण कुटुंब, आज माझी आई नाहीये,
पाण्याची बॉटल आहे का? ये
माझा मामा नाहीये, माझी आजी आजोबा नाहीये.
पाणी.
ज्या खडतर प्रवासातनं आम्ही पुढे आलो, तुम्ही सगळे जे इथे बसलेले आहात तुम्ही सगळ्यांनी मला सांभाळलं, माझ्या कुटुंबाला सांभाळलं तुम्ही सगळ्यांनी. ज्या परिस्थितीत माझी आई आम्हा दोघींना म्हणजे मला आणि माझ्या बहिणीला घेऊन इथे आली, त्या परिस्थितीमध्ये तुम्ही सगळ्यांनी आधार दिला मला. माझ्या मामीनी, माझ्या मामांनी पोटच्या लेकरासारखं.